नमस्कार, मी प्रशांत ठाकूर, Seva Samajik Vikas Sanstha, रत्नागिरी. आज आपण police bharti, talathi, gramsevak, saralseva भरती इत्यादी परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण असा टॉपिक व्यवहारी अपूर्णांक हा आपण बघणार आहोत. संख्येचे विविध प्रकार आपण बघितले आहेत, त्याच्यातलं अपूर्णांक हा आपण एक टॉपिक बघणार आहोत. याच्यामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक, व्यवहारी अपूर्णांक किंवा दशांश अपूर्णांक असे काही भाग पडतात. त्यातला आपण व्यवहारी अपूर्णांक आज आपण बघणार आहोत. व्यवहारी अपूर्णांक कुणाला म्हणायचं? ज्या संख्येची किंमत अपूर्ण असते तिला अपूर्णांक असे म्हणतात. आणि जी संख्या अंश व छेद या स्वरूपात लिहितात, म्हणजे अशा मांडणीला व्यवहारी अपूर्णांक म्हणतात. म्हणजे अपूर्णांकच मांडणी वेगळी केली की त्याला व्यवहारी अपूर्णांक नाव होतं किंवा दशांश अपूर्णांक नाव होतं. आलं लक्षात? किंवा कधी कधी ते पूर्णांकयुक्त अपूर्णांक असं असतं. याची किंमत अपूर्ण असते. अपूर्ण, पूर्ण किंमत म्हणजे काय? पूर्ण संख्या, अपूर्ण संख्या. पूर्ण संख्या म्हणजे 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 ही काय झाली? पूर्ण संख्या झाली. आलं लक्षात? पण अशी नाही आहे ती अपूर्ण म्हणजे काय? 1.3 किंवा 1.3, 17.5, 3.14 या ज्या संख्या आहेत त्या अपूर्ण संख्या आहेत. मग त्या दशांश चिन्हातल्या रूपातल्या होत्या, दशांश अपूर्णांक म्हणतात. पण त्याची मांडणी समजा अंश व छेद स्वरूपात केली तर त्याला व्यवहारी अपूर्णांक असं म्हणतात. एकूण भाग किती ते छेदस्थानी असतात आणि अंशस्थानी त्यातले किती भाग हे अंशस्थानी असतात. म्हणजे एखाद्या संख्येचे किंवा एखाद्या गोष्टीचे आपण भाग केले, समजा सफरचंद आहे, सफरचंदाच्या एक सफरचंद आहे पण त्याच्या फोडी केल्या, 8 फोडी झाल्या, त्याच्यातल्या 3 फोडी मी खाल्ल्या, तर मी सफरचंदाचा किती भाग खाल्ला? तर 3/8 भाग एवढा मी सफरचंद खाल्ला. आलं लक्षात? हा व्यवहारी अपूर्णांकाचा उपयोग आहे किंवा अशा प्रकारे उपयोग करता येतो. तर उदाहरणार्थ बघा, इथे 5/7 यामध्ये 5 हा अंश झाला, 7 हा छेद झाला. कधी कधी मायनस चिन्ह वगैरे असतं या अपूर्णांकाला, तर या मायनस चिन्हाबाबत कसा उपयोग किंवा आपल्याला गोंधळ उडतो बऱ्याच वेळा. ते कधी कधी वजा 5 हे वरती असेल तर वजा 5 कधी कधी समजा हे वजा चिन्ह खाली दिलं तरी वरती दिलं खाली दिलं किंवा मध्ये ठेवलं तरी या सगळ्याचं ओव्हरऑल रिझल्ट काय आहे सेमच आहे. ते तुम्ही अंशस्थानी घेऊन करू शकता किंवा असं मध्ये ठेवून करू शकता. आलं लक्षात?
काय झालं आहे? व्यवहारी अपूर्णांक म्हणजे काय हे लक्षात आलं. आता ह्याच्यात अपूर्णांक आपल्याला संख्या असतील तर लहान मोठ्या ठरवायला सोपं जातं, जर पूर्ण संख्या असतील तर. पण अपूर्णांक असेल तर ते लहान मोठा कसा करायचा किंवा कसा ठरवायचा? मग मला जास्त सफरचंद मिळालं की तुला जास्त मिळालं हे कसं कळणार? ह्याच्यासाठी काय पाहिजे? आता सफरचंदाचं म्हटलं तर 3 फोडी मी खाल्ल्या, 2 फोडी दुसऱ्याने खाल्ल्या, आणि 3/8 आणि 2/8 असं असेल तर आपल्याला लगेच लक्षात येतं की हां 3 वाल्याने जास्त खाल्ल्या आहे म्हणजे 3 हा मोठा आहे. पण का? त्याचा छेद समान आहे. त्याचे परत 2 भाग पडतात की छेद समान असताना, अंश समान असताना. म्हणजे छेद अंश काही समान नसेल तर असे 3 मुख्य भाग पडतात या अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवताना. छेद समान असेल तर एकदम सोपं जातं. अपूर्णांकाचा छेद समान असेल तर ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. जो अंश मोठा आहे, ज्या संख्येचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. पण कधी? ज्याचा छेद समान असेल, छेद समान असेल तर. उदाहरणार्थ 2/3, 4/3, 5/3 हे सगळ्यांचा छेद काय आहे? 3 आहे. याचा अर्थ 5/3 हा अपूर्णांक सगळ्यात मोठा आहे. आलं लक्षात? 5/3 हा अपूर्णांक सगळ्यात मोठा आहे आणि मग 2/3 सगळ्यात लहान आहे. हे व्हाईस वर्सा आलं. म्हणजे अपूर्णांकाचा छेद समान असेल तर ज्याचा अंश मोठा तो मोठा अपूर्णांक, ज्याचा अंश लहान तो लहान अपूर्णांक. आता अंश समान असताना, आता मगाशी बघितलं आपण छेद समान असताना, अंश समान असताना काय? अंश समान असेल तर ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक सगळ्यात मोठा. आपण म्हणतो अर्धा, अर्धा म्हणजे 1/2, पाव, पाव म्हणजे 1/4. आता पाव आणि अर्ध्यामध्ये मोठा कोण? पाव आणि अर्ध्यामध्ये अर्धा मोठा म्हणजे 1/2 मोठा. मग या दोघांमध्ये अंश तर सेम आहे, एक छेद, छेद समान आहे का नाही? छेद समान नाही. छेद लहान कुठला आहे? छेद ह्याचा लहान आहे आणि आपण बघितलं हा अपूर्णांक मोठा आहे 1/2. आलं लक्षात? हे ज्याचा अंश सगळ्यात लहान, सॉरी ज्याचा छेद सगळ्यात लहान तो अपूर्णांक मोठा. कधी? जर अंश समान असेल तर. तर इथे 1/2, 1/3, 1/5, 1/4 आणि काही घेतलं तर ह्याच्यात सगळ्यात मोठा कोण आहे? 1/2 हा सगळ्यात मोठा येईल. आलं लक्षात? आणि मग सगळ्यात लहान कुठला? तर 1/5 हा सगळ्यात लहान येईल.
त्यानंतर समजा ते अपूर्णांकाचा छेद आणि अंश काहीच समान नाहीये तर काय करायचं, तर एकतर त्याचं पॉईंटमध्ये उत्तर काढायचं. हे इथे तिरपा गुणाकार पद्धत दिले, पण हे पॉईंटमध्ये उत्तर काढायचं. 7 0 0 7 चौक 28, हां हे एक डिजिटपर्यंतच काढूया. हे 8 0 0 50 झाले, 8 संग 48, इथे 0.4 0.6 म्हणजे ही मोठी संख्या म्हणजे 5/8 हे काय मोठं, असं हे पॉईंटमध्ये भागाकार पद्धतीने काढू शकतो. किंवा तिरकस गुणाकार करून, भागाकार करता येत नसेल तर तिरकस गुणाकार म्हणजे ह्या अंशाला इकडच्या छेदाने गुणायचं, 8 त्रिक 24, इकडच्या अंशाला इकडच्या छेदाने गुणायचं, 7 5 35, यांच्यामध्ये मोठं कोण आहे 35, 35 मोठा आहे, मग 35 मोठा आहे म्हणून 5/8 मोठा, जिकडे अंश आहे तिकडची संख्या मोठी करून टाकायची. आलं लक्षात? थोडक्यात हे काय केलंय आपण, ह्याचा सगळ्याचा छेद समान केलेला आहे. ह्याचा काय केलं, छेद समान केला, म्हणजे हे 24 छेद 8 7 56, 24/56 आणि 35/56, हे छेद समान केला, मग अंश कोणाचा मोठा आहे 35, म्हणजे आपण जे छेद समान असताना जी प्रोसिजर आहे ती इथे केली, फक्त तिरकस गुणाकार आपण अंशच फक्त चेक केला. आलं लक्षात? आता आपण एक गणित बघूया की दिलेल्या या चार संख्या आहेत, दोन संख्यांचं तर आता आपल्याला कळलं, चार संख्या असतील तर काय करायचं, यापैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता. हे संख्या दिल्या आहेत 38/9, 33/8, 35/7, 25/6 आणि 29/7, यापैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता. आता हे संख्या 9 8 6 7 हे तर तुम्ही पॉईंटमध्ये उत्तर काढून पटकन करू शकता. 9ने भाग लावता येतो, 8ने येतो, 6ने 7ने. पण तिरकस गुणाकार करायचा असेल तर आपण कंपॅरिझन करूया. लहान, सगळ्यात लहान काढायचं आहे, पहिले हे दोन घेऊया, 38/9 आणि 33/8. तिरकस गुणाकार 8 गुणिले 38, 8 8 64, हातचाले 6, 8 त्रिक 24 ने 6 304, 9 त्रिक 27, हातचाले 2, 9 त्रिक 27 ने 2 29, 297. म्हणजे इथे 304 मोठा आहे, लहान कोणी 297, म्हणजे 33/8 हा या दोघांमध्ये लहान झाला. त्यामुळे हा कॉम्पिटिशनमधनं गेला, 38/9 गेला. आता ह्याची आणि ह्याची तुलना करूया.
परत तिरकस गुणाकार 6 गुणिले 33, 6 त्रिक 18, चाला 1, 6 त्रिक 18 आणि 1 19, 8 गुणिले 25, 25 8 200. इथे सुद्धा 200 हा मोठा, 196 लहान, 196 ह्याचा अंश आहे, त्यामुळे इथे सुद्धा 33/8 हीच संख्या काय आहे, लहान आहे, म्हणजे हा सुद्धा कॉम्पिटिशनमधनं गेला. आता राहिले फक्त हे, या दोघांपैकीच कोणतरी एक लहान असणार. ऑप्शनमध्ये चारही ऑप्शन आहेत, 33/8 आणि 29/7. याच्यात बघूया, 7 गुणिले 33, 7 त्रिक 21, चाले 2, 7 त्रिक 21 ने 2 23, 231. 29 गुणिले 8 असा तिरकस गुणाकार आपण करतोय. 9 8 72 2 चाले 7, 8 दुने 16 आणि 7 23, 232. थोडक्यासाठी हा मोठा आणि हा लहान निघाला. हा लहान निघाला म्हणजे 33/8. इथे सुद्धा 33/8च सगळ्यात लहान निघाला. आलं लक्षात? म्हणजे ह्याच्यातलं सगळ्यात लहान कोण? 33/8. आलं का लक्षात? हे तिरकस गुणाकार करून कसं काढायचं ते, हे थोडक्यात छेद समान करण्याचीच पद्धत इथे आपण वापरतो. आता हे आहेत यापैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? हे तर एकदम सोपं आहे. हे 4/7, 3/7, 5/7 आणि 2/7. म्हणजे इथे बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की इथे सगळ्याचा छेद समान आहे, म्हणजे आपल्याला सगळ्यात लहान अपूर्णांक काढायचा, म्हणजे ज्याचा अंश सगळ्यात लहान तो अपूर्णांक सगळ्यात लहान, म्हणजेच 2/7 हा सगळ्यात लहान अपूर्णांक येईल. इथे काय कॅल्क्युलेशन वगैरे करण्याची गरजच नाही, छेद सगळ्यांचा समान दिसतोय. आता या अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी कशी करायची? तर अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा छेद समान करून मगच त्याच्या अंशाची बेरीज किंवा वजाबाकी करायची. छेद आहे तोच घ्यायचा, आहे तोच घ्यायचा म्हणजे समान केल्यानंतरचा जो असेल तो छेद घ्यायचा. मी इथे दोन गणितं मी दाखवतो तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल. 2/3 अधिक 3/5 बरोबर किती? इथे आधी छेद समान आहे का? नाही आहे. मग छेद समान करून घ्यायचा, म्हणजे ह्याचा छेद 3 आणि 5चा लसावी काढायचा. छेद समान करायचा कसा करता? छेदाचा लसावी काढायचा आणि तो लसावी तिथे येईल. 3 आणि 5चा लसावी 15, म्हणजे याला 5ने गुणावं लागेल आणि ह्याला 3ने गुणावं लागेल. ह्याला 5ने गुणल्यावर 5 त्रिक 15 आणि 3 दुने 6, 6/15 अधिक इथे सॉरी इथे 4 येईल, चुकलं जरा, ह्याला 5ने गुणावं लागेल, 5 त्रिक 15, 5 दुने 10, इथे 3ने गुणावं लागेल, 3 त्रिक 9, 9 छेद 15. आता छेद समान झाला, 10 आणि 9 19 छेद 15. जो समान छेद आहे तोच घेतला, पण काही जण 15 अधिक 15 30 लिहितात इथे, हे 30 हे काय आहे, चुकीचं आहे. आणि ॲज it is वजाबाकी पण हे करायची आणि चिन्हाचा वापर मात्र करायचा जो योग्य आहे तो. 9 आणि 7 यांचा लसावी 63, 9 7 63, म्हणून ह्याला 9ने गुणलं, 9 5 45, 45 वजा ह्याला 7ने गुणलं, 9 7 63, 7 चौक 28 छेद 63, 45 वजा 28 17 छेद 63. आलं लक्षात? ही वजाबाकी करताना चिन्ह नीट बघायची. जे वजाबाकीचे जे नियम आहेत चिन्हांचे, चिन्ह समान असताना, चिन्ह भिन्न असताना, मोठ्या संख्येचं चिन्ह, लहान संख्येचं चिन्ह कुठे काय, हे सगळे नियम लक्षात, ते सगळे नियम इथे सुद्धा अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी करताना सुद्धा लागू होतात. आता अजून एक कन्सेप्ट म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे एक पूर्ण संख्या आणि त्याला जोडून अपूर्णांक. म्हणजे उदाहरणार्थ ही संख्या बघा, 4.7/15, यातील 4 हा पूर्णांक आहे, 4 पूर्ण आहे आणि त्याला जोडून अपूर्णांक आहे कुठला, 7/15. मग याचा अर्थ काय असतो, 4 अधिक 7/15. आणि हे पूर्णपणे अपूर्णांकात लिहायचं झालं तर 15 चौक 60 अधिक 7 67 छेद 15. हे असं करू शकता, 15 चौक 60, 60 अधिक 7 67 छेद 15. आलं लक्षात? 2.3 छेद 5 असं असेल तर हे 5 दुने 10 आणि 3 13 छेद 15, सॉरी 13 छेद 5. छेद आहे तोच राहतो, अंश बदलतो. ह्याला भाग लावून बघितलं तर परत 5 दुने 10 3 राहतात, ते वरती लिहिले 3 छेद 5. आलं लक्षात? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता काही आपण बेरीज वजाबाकीचे प्रॉब्लेम्स बघूया, पटापटा बघूया, आपल्याला जमतील, सोपे, कारण आपल्याला बेरीज वजाबाकी नीट जमते. आपण ह्याच्या आधी एका व्हिडिओमध्ये बेरीज वजाबाकीवरचा टॉपिक बघितला आहे. तर इथे 1/2 अधिक 1/4 अधिक 1/8 अधिक 1/16 अधिक 1/32 आणि उत्तर काढले पॉईंटमध्ये. तर एकदा आपण हे सगळ्याचा छेद समान करून घेऊया. छेद किती करूया, 16 8 32 4 2, ह्याचा लसावी 32 येतो.
म्हणजे 16 गुणिले 2, 8 गुणिले 4, 4 गुणिले 8, 2 गुणिले 16. म्हणजे इथे 2 गुणिले 16 32, म्हणून वरती पण 16 गुणलं, 16 एके 16, 4 8 32, इथे 8 ने गुणलं, इथे 8 चौक 32, 4 ने गुणलं, इथे 16 दुने 32, 2 ने गुणलं आणि इथे 32 एके 32 आहे तसं ठेवलं. म्हणजे सगळ्याचा छेद किती आहे? सगळ्याचा छेद 32 आहे. अंश किती आहे? 16 अधिक 8 24 नि 4 28 नि 2 30 अधिक 1 31, 31 छेद 32 म्हणजे हे याचं उत्तर शून्यापेक्षा 1 पेक्षा लहान येईल, म्हणजे हा ऑप्शन कट. आणि 31 म्हणजे 32च्या एकदम जवळ, त्यामुळे हा पण कट होईल. तर प्रश्न या दोघांमध्ये आहे, करून बघूया हवं तर. इथे 8 आहे, इथे 9 आहे, एक डिजिटपर्यंत उत्तर काढून चालेल. 31 छेद 32 बरोबर पहिलं शून्याचा भाग लागणार, मग इथे होणार 310, 310 भागिले 32, 32 गुणिले 9 288 म्हणजे 0.9 येईल, म्हणजे तुमचं 0.97 हे काय येईल, करेक्ट येईल. हा भागाकार मात्र तुम्हाला जमलाच पाहिजे. आलं लक्षात? त्यानंतर नेक्स्ट 25 छेद 41 अधिक 15 छेद 82 अधिक एक्स बरोबर 0, तर एक्स बरोबर किती? एक्स बरोबर किती? आपण आता छेद समान करूया. हे अधिक एक्स आहे तसं राहू दे, हे बरोबर 0 पण राहू दे. 41 82 याचा लसावी 82, जे ह्याला 2 ने गुणलं तर ह्याला पण 2 ने गुणणार, 25 दुने 50 अधिक 15 छेद 82 म्हणजे 50 अधिक 15 65 छेद 82 अधिक एक्स बरोबर 0. तर 65 छेद 82, छेद 82 असणारे ऑप्शन हा आणि हा आहे, ज्यातलं अधिक इथे आहे, हे या बाजूला गेल्यावर वजा होईल, म्हणजे एक्स बरोबर वजा 65 छेद 82, म्हणजे ऑप्शन अ हे काय करेक्ट आहे. मला लक्षात? स्ट्रेट बेरीज केलेली आहे, बेरीज करताना लसावी काढलेला आहे. या गोष्टी तुम्हाला जमणं अपेक्षित आहे. लसावी मसावी मी आधी घेतला आहे, आपल्याला तो क्रमानुसार नंतर येणारा टॉपिक आहे, पण ह्याच्या आधी आपण ते शिकलेलो नसेल तर काय आपल्याला थोडं पाढे आणि गुणाकार भागाकार जरा शिकायला लागेल. आणि एकदा का तुम्ही शिकताना लसावी नाही येणार, पण एकदा सगळं शिकून झाल्यानंतर लसावी यायला लागलेला असतो, त्यामुळे परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला हे येतंय असं गृहीत धरलेलं आहे.
पुढे बघा नेक्स्ट प्रॉब्लेम, 7/6, 3/5, 9/4 यांची बेरीज वजाबाकी 5/6, 5 4 आहे. 6 5 4चा लसावी किती? आता 6 5 4 हे कुठल्या पाढ्यात यांच्या कुठल्या पाढ्यात 15 10 संग 60, 12 25 60 आणि 15 चोक 60. 60 हा काय त्यांचा लसावी आहे. म्हणजे 60 इथे आणायचं असेल तर 10ने गुणायला लागेल, 10 साती 70. इथे 60 आणायचं असेल तर 12ने गुणावे लागेल, 12 त्रिक 36. इथे 60 आणायचं असेल तर 15ने गुणावे लागेल, 15 9 135, 15 9 35 असे छेद 60. आता छेद 60 कुठे आहे? इथे आहे, इथे आहे, इथे 30 आहे, कदाचित हे सुद्धा येऊ शकतं, त्यामुळे आपल्याला हे जरा सोडवून बघावंच लागेल. मग 70 अधिक 36 वजा 135, 70 अधिक 36 106, 106 वजा 135, 106 वजा 135, इथे वजाबाकी होणार, मोठ्या संख्येचं चिन्ह येणार, वजाबाकी केल्यावर 29 उत्तर येतं. मोठी संख्या 135 आहे, त्याचं चिन्ह वजा आहे, म्हणजे इथे उत्तर येणार वजा 29 छेद 60, म्हणजे ऑप्शन अ. आलं का लक्षात? छेद समान करणं हे लसावी काढण्यासाठी आहे. माझा याच यूट्यूब चॅनलला लसावी मसावी याच्यावर मी 2 ते 3 व्हिडिओ केलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही जाऊन नक्की लसावी मसावी कसा काढायचा हे बघू शकता. मी तुम्हाला ते या लिंकमध्ये मिळून जाईल की लसावी मसावी सेवा सामाजिक विकास संस्थेच्याच यूट्यूब चॅनलवर लसावी मसावीवरचे 2 ते 3 व्हिडिओ आहेत, तुम्ही जरूर बघा, म्हणजे तुम्हाला लसावी मसावी काढण्याबद्दलचे डाऊट क्लिअर होतील. आणि ते एकदा क्लिअर झाले की हा प्रॉब्लेम समजायला एकदम सोपा आणि पटकन होणार आहे, कारण ह्याच्यात पुढचे जे सगळे प्रॉब्लेम्स आहेत ते तुमचं लसावी मसावी किती स्ट्रॉंग आहे ह्याच्यावर अवलंबून. आणि आत्ता मी असं गृहीत धरलं आहे की ते तुम्हाला तो तुम्ही व्हिडिओ बघितला आहे आणि त्याच्यावर तुम्ही अभ्यास केला आहे, तुम्हाला ते यायला लागलेलं आहे. ठीक आहे, तरीसुद्धा काय डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की जरूर विचारू शकता. पुढचा प्रॉब्लेम बघा, वजा 7 छेद वजा 2. आता इथे वजा वरती पण आहे खाली पण आहे, ते वजा वजा अधिक होईल, हे 7 छेद 2च राहील. इथे वजा 4 छेद 2 अधिक वजा 4 छेद 2 हे मायनस प्लस मायनस चालेल ते 2, आणि हे 7 छेद 4 आहे तसं घेतलं मी. आता या सगळ्याचा छेद 4 करूया. 4 2 2चा लसावी 4 आहे, म्हणजे इथे 2ने गुणायचं म्हणजे 7 दुने 14, इथे 2ने गुणायचं आहे 4 दुने 8 अधिक 7 हे आहे तसे राहतील, या सगळ्याचा छेद 4. 14 वजा 8 अधिक 7, 14 वजा 8 6, 6 अधिक 7 13, 13 छेद 4.
परत इथे ऑप्शन अच, जे आपण बघितलं तर तसं एकदम सोपं आहे. बघितल्यावर हे खूप कठीण कठीण वाटतं, वजा वजा वजा, किती वजा चिन्ह आहेत, पण हे वजा वजा अधिक होतात त्यामुळे हे निघून जाईल, हे अधिक वजा वजा होतं. मग पुढे स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला जी बेरीज वजाबाकी करायची आहे ती करू शकता. आलं का लक्षात? एकदा बघा कसा हा 2 2 4चा लसावी 4 घेतला, इथे 2चे 4 झाले म्हणजे ह्याला 2ने गुणले म्हणून 7ला पण 2ने गुणल्यामुळे 7 दुने 14, हे 14 आले. या 2ला पण 2ने गुणले त्यामुळे इथे 2ने गुणल्यामुळे 4 2 8, 14 आणि हे चिन्ह वजा आहे तसं इथे घेतलं, 14 वजा 8 6, 6 याचं उत्तर 6 आलं. या 6 अधिक 7 13. आलं लक्षात? पुढे बघूया सातवा प्रॉब्लेम. सातवा प्रॉब्लेम जरा कठीण आहे. 300.203 व 200.5/2 यातील फरक किती? 200.5/2 आणि 300.203 यातील फरक काढायचा आहे. तर हा फरक एक तर तुम्ही असं करू शकता, 300 गुणिले 3 900 अधिक 2 902 छेद 3 व 200 दुने 2 400, 400 अधिक 5 405 छेद 2 यातील फरक किती, असं करून करू शकता. म्हणजे थोडक्यात ही वजाबाकी करायची आहे. डायरेक्टली पण करता येतं, दाखवतो तुम्हाला. हे खरं तर इथे 202.1/2 पाहिजे होतं, म्हणजे अजून सोपं गेलं असतं, पण ठीक आहे, हरकत नाही. असं सुद्धा करता येतं, अशाने सुद्धा उत्तरं येतात. 300.203 वजा 200.5/2 बरोबर हे 300 असं असतं, 300 अधिक 203 बरोबर वजा हे 200 अधिक 5/2, असं खरं ते आहे टेक्निकली. मग हे सेपरेट करूया, 300 वजा 200, 300 वजा 200 अधिक 203, हे वजा इकडे आत आल्यावर हे अधिकचं वजा होईल, 203 वजा 5/2, 300 वजा 200 100 अधिक बेदुने 4, 5 त्रिक 15, 3 दुने 6, 4 वजा 15 छेद 6, मग 100 4 वजा 15 11 छेद 6, तर 100 वजा 11 छेद 6.
100 वजा 11/6 हे करणं सोपं आहे, तसं करू शकतो, पण अजून मला अजून सुचलं आहे पटकन. 98 अधिक 2 वजा 11/6 हे पटकन होईल. 98 अधिक 2 वजा 11/6, मग इथे ऑप्शन कुठले, 98 हा आहे की हा आहे का 98, म्हणून मला हे सुचलं. आता आयदर 1/6 असेल किंवा 2/6 आहे, काय बघूया. हे 98 इथे लिहितो वरती म्हणजे दिसतील तुम्हाला. 98 6 दुने 12 वजा 11, 12 वजा 11, 12 वजा 11 1/6. 98 अधिक 1/6 म्हणजे 98.1/6, म्हणजे पहिला ऑप्शन हा करेक्ट आहे. तुम्ही बाकी पद्धतीने सुद्धा करू शकता, हेच उत्तर मिळेल. आलं लक्षात? हे सगळ्या स्टेप करत बसण्याची गरज नाही. एकदा 300 वजा 200 100 आलं की हे तोंडी पण करू शकता. बेदुने 4 वजा 15 11/6, आणि मग हे 100 वजा 11/6 म्हणजे हे जवळजवळ 1.5 आहे. 6 दुने 12 जवळजवळ 2 आहे. 100 वजा 2 98, म्हणजे या दोघांपैकीच येईल हे तिथेच कळतं. शेवटच्या 1/6 की 2/6 याच्यासाठी हे केलं. आलं लक्षात? 100 वजा 2 ते 2 घेतले इकडे आणि 2 मधनं 11/6 वजा केलं, म्हणजे आपल्याला क्लिअर हे मिळेल. हे बाकीच्या गोष्टी तर काय सगळ्या लक्षात येतात, त्या 300 वजा 200मध्येच 100च्या आतलं उत्तर आहे आणि ते 98 वालंच आहे हे तिथे लक्षात येत आहे. च्या पार्टमधला आपण शेवटचा प्रॉब्लेम बघूया. सेम तसाच आहे, 3.1/3 व 2.1/5. हे 3 त्रिक 9 आणि 1 10, 10/3 वजा 5 दुने 10 आणि 1 11/5, हे असं करून सुद्धा करू शकता. पण मी असं करतो, 3 वजा 2 हे अधिक 1/3 वजा 1/5, 3 वजा 2 1 अधिक 5 एके 5 3 एके 3, 5 वजा 3/15, 5 वजा 3, 5 वजा 3 2/15, 1 अधिक 2/15 म्हणजे 1.2/15. कुठे आहे 1.2/15? इथे आहे. आलं लक्षात? त्यामुळे हे एकदम सोपं जातं असं करायला गेलं की, कारण आपली उत्तरं परत एकदा आपण असं काढलं, हे केलं 10 5 50 वजा 11 त्रिक 33/15 म्हणजे 17/15, मग 17/15ला परत 15 एके 15 आणि 2 बाकी चालेल असं सुद्धा, पण मग परत त्याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं. आधी ह्या संख्येचं पूर्णांकात रूपांतर करायचं, सॉरी व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचं आणि परत मग ते कॅल्क्युलेशन केल्यावर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करायचं, मग ते अजून कठीण जातं. इकडच्या वरच्या प्रॉब्लेममध्ये जर तसं करायला गेलं असतं तर ते खूप अवघड पडलं असतं. आता ते जरा थोडं सोपं जाईल. ठीक आहे, आज आपण व्यवहारी अपूर्णांक म्हणजे काय बघितलं, त्याचे लहान मोठेपणा कसा करायचा, सगळ्यात लहान अपूर्णांक सगळ्यात मोठा अपूर्णांक कसा काढायचा ते बघितलं. त्यानंतर अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी, पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तुम्हाला याच्याबद्दल काही शंका वगैरे असतील तर तुम्ही जरूर विचारू शकता. आपण ह्याच्यावर अजून काही पुढच्या पार्टमध्ये गणित आणि काही गुणाकार भागाकाराचे गणित आपण बघणार आहोत. धन्यवाद.